आबा कांबळे खून खटल्यात सात आरोपींना विशेष न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. सात जुलै दोन हजार अठरा रोजी मोबाईल गल्लीत हे हत्याकांड घडलं होतं.
पत्रा तालीम येथील आबा कांबळे याच्या खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपली असून शुक्रवारी विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील साथी आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. आरोपी क्रमांक एक सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ अप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तैसीब गडुलाल विजापुरे, नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. यात थोडक्यात हकीकत अशी की सन दोन हजार चारमध्ये सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा खून आबा कांबळे व त्याच्या साथीदारांनी घडवून आणला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशानं सात जुलै दोन हजार अठरा रोजी सुरेश उर्फ गामा शिंदे वगैरे आरोपींनी मिळून आबा कांबळे याचा मोबाईल गल्ली येथे धारधार शस्त्रानं खून केला अशा आशयाची फिर्याद फिर्यादी शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. सदरचा खटला हा विशेष सत्र न्यायाधीश श्रीमती संगीता आर शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. या खटल्याकामी सरकार पक्षातर्फे एकूण अठ्ठावीस साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयाने निकालाकरता सव्वीस एप्रिल अशी तारीख दिली होती. शुक्रवारी दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी न्यायालयाने आरोपी व आरोपीच्या वकिलांसमोर निकालाचं वाचन केलं. त्याप्रमाणे सर्व साथी आरोपींना दोषी धरून शिक्षा सुनावली. यावेळी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं मध्यंतरानंतर निकाल दिला. यात आरोपीतर्फे advocate Shrikant Jadhav, advocate Shashi Kulkarni, advocate Prashant Navgire, advocate Shiv Zurale, advocate Akash Dede तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांनी काम पाहिलं.
सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती शिंदे मॅडम यांनी आज रोजी आबा कांबळे खून प्रकरणातील आरोपी सुरेश शिंदे, रविराज शिंदे, अभिजित शिंदे, प्रशांत शिंदे, निलेश महामुनी, तौसिफ विजापुरे आणि विनीत खानोरे या सर्व आरोपींना खुनाच्या अपराधाखाली दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तसेच शस्त्र अधिनियम कायद्याखाली देखील दोषी धरून शिक्षा सुनावलेली आहे. तसंच बेकायदेशीर जमाव जमवून निगरूणपणे खून केला या बाबतीत देखील दोषी धरून शिक्षा सुनावलेली आहे. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील सर्व आरोपींना आबा कांबळेचा खून केल्या प्रकरणात दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. जन्मठेपेचा कालावधी हा जन्म त्यांचा जन्म असेपर्यंत असा असतो, परंतु जन्मठेपेची शिक्षा दिल्यानंतर ती शिक्षा भोगून घ्यायचं काम हे सरकारचं असतं. सरकारला या ठिकाणी शिक्षा कमी करण्याचे अधिकार कायद्यानं दिलेले आहेत, परंतु कमीत कमी आरोपींनी चौदा वर्ष शिक्षा भोगली पाहिजे. त्यानंतर सरकार त्यांच्या त्यांनी जर विनंती अर्ज केला आरोपींनी तर त्याच्यावर विचार करून सरकार ती शिक्षा कमी करू शकते.